आधी जर पुरता जेवढे आवश्यक काम आहे तेवढं सकाळी करा थंड वातावरणामध्ये जेवढं सर्वे होते तेवढा करा डोक्यावर ताण घेऊ नका मोबाईलने रिपोर्ट पाठवा सायंकाळी पाच वाजता नंतर अंदर होण्याच्या आधी अंदाजात काही सर्वे करा सर्वे करताना आय कार्ड आणि फेसबुकचा वापर करा डोक्यावर काम घेऊ नका माझ्या या अशा काही इथे बसलेल्या आहेत

कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रमुख कवडे उपस्थित आहेत त्यांना विनंती त्यांनी आपलं मार्गदर्शन